नमस्कार मंडळी गुजरंधक मी तुम्हाला स्वागत आहे आज आपण बनारसो सु, सुकी मेथीनी भाजी मेथीन भाजी बनवणं तर खूप सोपी आहे पण लागत सुद्धा तेथलीच टेस्टी चलो तो पै एकदम झटपट आणि टेस्टी मेथीनी भाजी बनायले सो सु। व्हिडिओने सुरुवात करायची मेथीन भाजी बनवण करता या हुई बेजोडी मेथी लयली आहे तिने आपण या सुधी करलेली आहे सुधी करेल मेथी आपण एक बाउल मे काढी लेसू आणि मेथीन भाजी आपण या पद्धती सुधी करसू सु। जर दांडा कुळा वशे तो आपण थोडासा लेवा नाही तर फक्त उच्चना जे गोंड आहे ते आपण तोडी लेसू आणि हावडा मेथीन भाजीने आपण पाणी लाकीने पंधरा मिनटं सुद्धा या पद्धती भिंजीने मुकी देसू म्हणजे तिने आम्ही जे ल ला, लागेल मट्यार वगैरे वशे ते हेटा तळणे बटी जसे आणि पंधरा मिनटानंतर ती मेथी मेनू पाणी आहे ते आपण काढी लेसू आणि बेततन पाणी ती मेथीन भाजीने स्वच्छ धुई लेसू म्हणजे आपण ज्या सुधी पाणी आहे ते स्वच्छ नाही खातू त्या आपण या मेथीन भाजीने धोईल लेसू बेत पाणी ती मेथीन भाजी धुवानंतर ती या पद्धतीच्या चारणी मी निकरीने आपण मेथीन भाजी मुकी देवानी आहे हवळं आपण मेथीन भाजीने वगार लेसू तिनी करता कडे मी आपण तेल लाखी लोक आहे तेल गरम ते की आपण आम्ही एक हिरू मरचू आहे लगेच आम्ही जे बारीक मोळेल लसण आहे ते लसण लाखी देसू अर्धो चमचो जिरू जीरु आहे आणि हवडा आपण लसण थोडसू लालसर तात त्यासुद्धी आपण या लसणने सतळायसो तुम्ही देखी शकत की आपण लसण आहे ते थोडसू लालसर थेलू ये तिनामे हवडा आपण अर्धो चमचो हळद लाकीलेली आहे हळदने हवडा आपण व्यवस्थित मिक्स करलेसू लगेच तिनामे एक मीडियम साईजनो टमाटो आहे ते लाखी लसो सु। टमाटाने सुद्धा व्यवस्थित आपण मिक्स करलेसू टमाटो आपण सतळा की लगेच ते ना आपण जे धुवली जे मेथी आहे तिने आपण बारीक मोळी लसो आणि मोळेली मेथी आहे ते लाखी असू आवड आपण जे मेथी ते खूप जास्त पण जेम जेम आपली मेथी भाजी चढती जसे तेम, तेम ते भाजीपुरी गळी जसे म्हणून शक्यतो मेथीन भाजी करता सुरुवातीने कधीच आपण मिठू लाखाणार नाही ज्या आपली भाजीपुरी कंप्लीट ठे त्यानंतर तीच मेथी आपली गळी जा आणि त्याच आपले अंदाज व्यवस्थित आवाज मिठाणू म्हणून मेथीन भाजी मे किंवा कि पण पालेभाजी मी मिठू ये ते आपण शेवटची लाखच मेथीमे पाणी जर पूर नित्रजल वशे तो आपण मेथीन भाजीने झाकण लगडीने चढायला येवा नाही पण जर मेथी मे जर पाणी वशे तो पै आपण तिने झाकण न लगाडता ज्या मेथीन भाजीने आपण चढायला दिसू तर मी देखी शकत काय मेथीन भाजी आहे आपली ह्या चढ जेली आहे आणि मेथीन भाजी आहे ते गळीसुद्धा जेली पण हवडा भुक्कोला खाणपेले आपण जे थोडीशी मेथीन भाजी आहे ते भूक काढलेस कारण थोडी भाजी बिगर भुक्काने काढती म्हणून हवडा उरेल भाजी मी आपण शिवनान भुक्कोला केलेलो आहे मिठूला खेळायलो आहे आणि आपली बारीक मोईली कथमरे ते लाखी असो आणि भाजीने आवडा आपण व्यवस्थित मिक्स करले या पद्धती आपण हे जे मेथीन भाजी आहे ते तयार ठेजेली आहे मेथीन भाजी आपण शिंगदानकूट लाखीने सुद्धा बनाई शकत की विदाउट शिंगोदाकूट सुद्धा आपण मेथीन भाजी बनाई शकत बेव पद्धती आहे भाजी ते टेस्टी सर हावडा आपण या भाजीने बाउलमे सर्व पद्धती एकदम झटपट आणि टेस्टी आपली मेथी भाजी आहे ते बनवणे तयार आहे रेसिपी रेसिपी गमिवस तो रेसिपीने लाईक करजो શેર કરો જો તમારા ફ્રેન્ડ્સ ફેમિલીની જોડે અને એવી જ આપને પારંપરિક રેસીપીસ દેખાન કરતાં ગુજરાત અંદરને સબસ્ક્રાઈબ કરો ધન્યવાદ